नमस्कार, मी प्राजक्ता, वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. म्हटलं बागेतच पहिला जाऊन येऊया, कोणकोणती फुले आलेली आहेत बघूयात. तर इथे जास्वंदाचा एक प्रकार उमललेला आहे, अबोली रंगाचा आहे ॲक्च्युली हे फूल. आणि ते गुलाबाची एक कळी उमललेली आहे, जी लग्नात देतात ना सर्व महिलांना फुले, ते त्या पद्धतीची ही गुलाबाची फुलं आहेत. अतिशय सुंदर उमलल्यानंतर दिसतात ही फुलं. आणि ही आपली नेहमीची जास्वंदाची फुलं आहेत. हा सुद्धा कलर खूपच सुंदर आहे. तर पुढे बघूया कुठली कुठली अजून आलेली आहेत. एक फेरफटका मारला की जरा फ्रेश मॉर्निंग सुरुवात चांगली होते दिवसाची. इकडे कमळं आलेले आहेत, दोन तीन कमळे आलेले आहेत, पिवळे आलेले आहे, ते पानाखाली झाकलेलं आहे, नंतर ते काढून महादेवाला घालण्यात येईल. आणि नंतर इकडे सुद्धा जास्वंदाचं हे पारिजातकाचं आणि इकडे जास्वंदाचं एक वेगळ्या रंगाचं सुद्धा आहे, दोन कलरमध्ये आहे ॲक्च्युली हे. आणि इकडे सुद्धा जास्वंदाचंच आहे. चला बेडरूममध्ये काय अवस्था झाली आहे ते बघायला आले. म्हटलं खिडकी उघडून बघूया पाणी ओढ्याचं कुठंपर्यंत आले. उघडून बघितली खिडकी तर आहे ती तेवढेच आहे, काल जेवढे पाणी होते ओढ्याला तेवढेच आहे. आणि ब बघू शकता सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. काय पाऊस पडून गेला, अजून काय पाऊस आलेला नाही. नऊ वाजले तरी. म्हटलं आज मुगाची उसळ करूया म्हणून मूग उकडून ठेवले आणि शेंगदाणेसुद्धा भाजून ठेवले, कारण शेंगदाण्याचा कूट करणार आहे, भाजीला वगैरे लागतो म्हणून. कणिक मळून घेतली, लगेच म्हटलं कूट करून घेऊयात, कारण सकाळची लाईट असते, मिक्सरला पटकन लावून रिकाम होऊया म्हटलं. आणि लगेच मी कांदा उसळीसाठी चिरायला घेतला, सगळी तयारी करून आले. म्हटलं बेडरूममधलं थोडं आवरूनच जाऊया. मुलांनी तसंच अंथरूण टाकून गेलं होतं, गादी तशीच ठेवली होती. म्हटलं गादी गुंडाळली आणि खाली ठेवली लगेच. मला जाता जाईना गादी, कारण पुढं होतं सुत्ताडं, ते सुत्ताडं मी ओढलं आणि मग गादी सरकवली आत. हे मिस्टरांनी ह्या रग आणलेल्या आहेत, ॲक्च्युली ह्या ब्लँकेटच आहेत, चौघांच्यासाठी चार आहेत.
चार ब्लँकेट घेऊन आले होते, त्यामुळे चौघांना काही थंडी अजिबात वाजत नाही. यामध्ये खूप उकडतं घेतलं की अंगावर. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये हे पांघरून खूपच उपयोगी पडतं आणि उन्हाळ्यात तर काय कोण काय घेतच नाही, उकडतच असते. म्हटलं लगेच मिस्टरांनी तसेच टाकून गेलं होतं, घडी मारून ठेवावी आणि बेडरूम व्यवस्थित करूया. बेडशीटसुद्धा व्यवस्थित केलं की आंघोळ झालं की व्यवस्थित मिस्टर म्हटलं बघत बसतील मोबाईलवर काहीतरी. आणि लगेचच बेडरूम झाडून घेतली, हॉल झाडून घेतला, सर्व झाडून घेणार आणि किचनमध्ये परत आले. म्हटलं मिस्टरांना चहा हवा होता, लगेचच मी चहासाठी दूध ठेवलं. आमच्या इकडे म्हणजे आमच्या घरातच स्पेशली दुधाचा चहा लागतो, स्पेशल बासुंदी चहा त्या पद्धतीचा करावाच लागतो. म्हणजे त्यांना पटकन करून देऊयात. ते झालं की लगेच मी उसळ देखील फोडणीला टाकणार. हे शेंगदाण्याची जे काय कढई आहे ती खाली ठेवली आणि तेल तापवायला ठेवलं. त्यांना लगेच उकळला चहा मी गाळून देणार आणि त्याच गॅसवर उसळीसाठी लगेच एक पॅन आहे तो चढवलेला आहे. त्यामध्ये सिंपल तेल टाकणार, जिरे टाकणार, दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. जिरे देखील टाकून घेणार. एक चमचा जिरे टाकले आणि कांदा टाकणार आणि व्यवस्थित कांदा फ्राय करणार गुलाबी रंगावर. हिंग हळद टाकणार त्यामध्ये. अजून काही हिंग आणलेलाच नाही आहे, ॲक्च्युली माझी चूक आहे, मी सांगितलेलं नाही आहे मिस्टरांना आणा म्हणून. मी सांगितल्याशिवाय त्यांनी काय आणणार नाहीत. म्हटलं सांगूयाच. आता कांदाच टाकणार. आता हिंग खडा टाकला आणि कांदा टाकला मी, व्यवस्थित हलवून घेणार. त्यामध्ये खडं मीठ टाकणार आहे, मोठं मीठ, जराशी हळद टाकणार. हळद झाली की खडं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर आणि व्यवस्थित सर्व मिक्स करणार आणि थोडं थोडीशी चटणीसुद्धा टाकणार, एक चमचा लागलीच त्याच्यावरच. ओके, चटणीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आणि आता व्यवस्थित हलवून झाल्यावर ही मूग मी उकडून घेतलेलेच आहेत सकाळी सकाळीच, ते त्यामध्ये ॲड करणार.
व्यवस्थित मिक्स करून घेणार. त्यानंतर ही फरशी पुसलेली आहे. मी आता धुणं धुवून फरशी पुसून आलेलीच आहे, चेंज केलेला आहे ड्रेस, तुम्हाला दिसत असेल. बेडरूममध्ये सुद्धा व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे. आणि ही उसळ देखील बघा झालेली आहे मस्तपैकी. या चपात्या देखील बनवून तयार झालेल्या आहेत. दूध तापवून ठेवलेलं आहे, पोर्च आत स्वच्छ केलेला आहे. व्यवस्थित रोज करतेच, आज जरा डीप क्लिनिंग केलं होतं मी व्यवस्थित, तो घ्यायचाच राहिला व्हिडिओ. आणि हे धुणं धुवून सुद्धा झालेलं आहे, आता वरती नेऊन टाकणार. शाबू मिस्टरांचा उपवास असल्यामुळे झालेला आहे. अजून मिस्टर बाहेर अजून काही नवीन रोपं आणलेली आहेत. पावसाळा असल्यामुळे काय रोपं लावतच असतात नेहमी, काही ना काही तर कोणतं ना कोणतं तरी फुलाचं आणून लावतात. त्यांना खूप आवड आहे झाडं लावण्याची. इकडे माती काढून आणत आहेत आणि कुंडीमध्ये घालून ते रोप लावत आहेत.
संध्याकाळच्या जेवणासाठी आता मी इथे चपात्या करून ठेवलेल्या आहेत आणि ही छान अशी डाळीची आमटी सुद्धा केलेली आहे आणि इथे वांग्याची भाजी केलेली आहे.
ओके, संध्याकाळचा स्वयंपाक तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉन सुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much, keep supporting.